हा हैदराबाद गॅजेट आहे ते ऑलरेडी वापरलेला आहे असं वापर- शिंदे साहेब.
नाही नाही, चुकीचं आहे. तुम्हाला माहिती दिलेली चुकीची, तुम्ही पुन्हा माहिती घ्या. गॅजेटियरला चाळीस टक्के जिल्ह्याला, काही जिल्ह्याला अठ्ठेचाळीस टक्के, अडोतीस टक्के, एकोणचाळीस टक्के, बेचाळीस टक्के, सत्तावीस टक्के अशी जिल्ह्याला टक्केवारी दाखवलेली कुणबींची लोकसंख्येच्या. उदाहरणार्थ पाच लाख अठराशे चौऱ्याऐंशीला एकूण जिल्ह्याची लोकसंख्या आहे, तर त्याच्यामध्ये कुणबी मराठ्यांची म्हणजे आहे त्या आत्ताच्या मराठ्यांची त्यांनी लोकसंख्या दाखवलेली आहे दोन लाख सत्तावीस हजार. आज ते दोन लाख सत्तावीस हजाराचे मराठे आज ते झाले सहा लाख. त्याच्यामुळं त्यांनी ह्या नोंदी इकडं लावलेली नाही. गॅजेटियर हा सेपरेट भाग वेगळा आहे आणि नोंदी शोधण्यामध्ये त्यांनी तेहतीस चौतीस शोधलेला आहे. पत्रकार बांधव समजून घ्या आणि मराठाही समजून घ्या. त्यांनी तेहतीस चौतीस शोधलेला आहे नमुना नंबर, छत्तीस शोधलेला नाही गोस्वाऱ्याचा, देवस्थानाचं शोधलेलं आहे. गॅजेटियरवर ते गॅजेटियरवर त्यांनी अभ्यास केलेला आहे. गॅजेटियरच्या नोंदी त्यांना इकडे घेता येत नाहीत का, तर तो सेपरेट दस्तऐवज आहे गॅजेटियरचा, त्याचा अभ्यास करून अहवाल तयार करून तो सरकारला द्यायला लागतो आणि ज्यावेळेस सरकार स्वीकारतं त्यावेळेस सरकारला त्याचा जी आर काढावा लागतो आणि अंमलबजावणी करावी लागते. त्याच्यामुळे ह्या निघालेल्या निघाल्याच, आता ज्याच्या नोंदीच नाहीत त्याच्यासाठी आता गॅजेटचा रपका सुरू होणार आहे. दनादन बघा तुम्ही, फक्त मराठी थंड घ्या गाड्या, मग हा बघ हे मला नाही पटत. मग बुंगळे दोन तीन इवळत येत बिगर पाण्याचे टाकून पिणारे,
पाटील, दुसरा एक विषय असा आहे की.
त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपली जिंदगी कडील न्यायची नाही. मी गरीबाचा आहे, तुम्ही गरीब आहेत, आपण गरीब गरिबासाठी काम करतो. गरिबांनी गरिबावर विश्वास ठेवायचा, श्रीमंतावर ठेवायचा नाही. त्याच्यामुळे शांत राहावा, आनंदी राहावा. त्यांना काय काम आहेत, भरून पुरलेले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.